निगरगट्ट पिपरीमेघे ग्रामपंचायत प्रशासनाला जाग कधी येईल? राजकीय पाठबळामुळे तर कारवाईला दिरंगाई होत नाही ना? पिपरीमेघे परिसरातील शिवपार्वती सभागृह लगत असलेल्या घोड्याच्या तबेला संदर्भातील वृत्तमालिका प्रकाशित करून विद्यार्थ्यांच्या आरोग्याबाबतचे प्रश्नचिन्ह निर्माण केले होते. याबाबत ग्रामपंचायत पिपरीमेघे प्रशासनाला जाब विचारला असता चक्क उडवा उडवीची उत्तरे देण्यात आली होती. त्यामुळे या घोडा मालकांचे व माजी सरपंचाचे काही हितसंबंध जोपासले जात नाही ना, अशी शंका निर्माण होत आहे. मुख्य कार्यपालन अधिकारी जिल्हा परिषद वर्धा यांनी या प्रकरणाची दखल घेत पिपरीमेघे ग्रामपंचायत प्रशासनाला सदर प्रकरणाबाबत चौकशीअंती अहवाल सादर करण्याची स्पष्ट आदेश दिले असताना सुद्धा पिपरीमेघे ग्रामपंचायत कुठलीही कारवाई करण्यास पुढे येत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यापेक्षा घोडा मालकाचे हित महत्त्वाचे आहे का, अशी संतप्त प्रतिक्रिया याच परिसरातील तसेच अंगणवाडी येथील विद्यार्थ्यांच्या पालकांनी व्यक्त केली आहे.
वार्ड नंबर सहा पिपरीमेघे येथे शिवपार्वतीच्या पाठीमागे जो ओपन फेस आहे, त्या ओपन फेसच्या बाबतीत जो घोड्याच्या लीजचा प्रश्न आहे, त्या प्रश्नावर आपण सातत्याने पाठपुरावा करून जे वृत्त, जी बातमी दिली, ही लोकउपयोगी बातमी आहे. आणि येथे त्या लीजचा त्रास लहान मुलांच्या आरोग्यावर, तिथे राहणाऱ्या लोकांच्या आरोग्यावर होतो. याबद्दल ग्रामपंचायत प्रशासनाला प्रशासनाला लोकांनी वा वारंवार कंप्लेंटा देऊनही यांनी काहीच कारवाई केली नाही. आमचं असं म्हणणं आहे की या बाबतीत ग्रामपंचायत प्रशासनाने योग्य ती कारवाई करून तो बंदोबस्त करावा आणि तिथे लहान मुलांसाठी प्लेग्राऊंड, सौंदर्यीकरण हे करण्यात यावे, अशी आमची मागणी आहे.